नमस्कार, आपण पाहत आहात BJN live news.
सुगम पाठशाळेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करा. श्री गुलाब खरात, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद बुलढाणा. मुख्य कार्यकारी अधिकारी करणार जिल्ह्यात 1400 सुगम पाठशाळा वर्गांची निर्मिती. संगीत विषयाचे ताल, सूर, वादनासह देणार धडे. बुलढाणा जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या वतीने जिल्ह्यातील शाळांचा, विद्यार्थ्यांचा व शैक्षणिक क्षेत्रातील संबंधित घटकांचा सर्वांगीण विकास व्हावा या हेतूने शैक्षणिक गुणवत्ता संमेलनाचे आयोजन दिनांक 17 जानेवारी 2025 रोजी सहकार विद्यामंदिर बुलढाणा येथील सभागृहात करण्यात आले होते. या संमेलनाच्या अध्यक्षस्थानी बुलढाणा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गुलाब खरात हे होते. या कार्यक्रमास अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी श्री BM Mohan, उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री आशिष पवार, मुख्य लेखा व वित्त अधिकारी श्री प्रकाश राठोड, शिक्षण अधिकारी प्राथमिक अनिल अकाळ, शिक्षण अधिकारी योजना वैशाली ढग, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य श्री जे. ओ. भटकर, अधिव्याख्याता समाधान डुकरे, उपशिक्षण अधिकारी उमेश जैन, अनिल देवकर व 13 पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून, दीप प्रज्वलन करून, पुष्पहार अर्पण करून उपस्थित सर्व मान्यवरांनी अभिवादन केले. सर्व मान्यवरांचा शिक्षण विभागातर्फे पुस्तक, शॉल, पुष्पगुच्छ भेट देऊन सन्मान करण्यात आला. तसेच विद्यार्थ्यांना संगीत साहित्य देणारे बँक ऑफ महाराष्ट्रचे मॅनेजर माननीय चेतन वानखडे व सेंट्रल बँक मॅनेजरचे कौस्तुभ हिवाळे यांचा गुलाब खरात, मुख्य कार्य अधिकारी, जिल्हा परिषद बुलढाणा सर्वप्रथम सत्कार करण्यात आला. नंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री बाळासाहेब खरात, शिक्षण अधिकारी प्राथमिक यांनी केले. या कार्यक्रमात सुगम पाठशाळा अंतर्गत जिल्ह्यातील 14 शाळेतील संगीत शिक्षक, विद्यार्थी, व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व गट शिक्षण अधिकारी यांना मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद बुलढाणा यांच्या हस्ते हार्मोनियम आणि तबला या संगीत साहित्याचे वितरण करण्यात आले. सदर कार्यक्रमात जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेमार्फत श्री समाधान डुकरे यांनी अभ्यास शैलीनुसार पुस्तक निर्मिती अंतर्गत प्रेरणादायी शाळा सृजन लेखमाला, शिक्षानंद आणि समावित शिक्षणातून दिव्यांगाचा विकास व्हावा या चार पुस्तकाचे प्रकाशन मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद बुलढाणा व इतर मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. तसेच शिक्षण क्षेत्राअंतर्गत जिल्हास्तरीय नव उपक्रम स्पर्धा 2024-25मध्ये शिक्षकांना प्राथमिक शिक्षक गटातून डॉक्टर फकीरा राजगुरू, श्री विजय मोंडे, श्री नागशन साबळे, श्रीमती स्मिता कोल्हे, कुमारी उर्मिला शेळके व उत्तेजनार्थ शेख मतीन शेख नजीर, श्रीमती अंजली क्षीरसागर व माध्यमिक गटातून श्री शरद देशपांडे, डॉक्टर फिरोज खान, इब्राहिम खान, श्री जनार्दन मेहत्रे, श्री प्रवीण क्षीरसागर, श्रीमती सुवर्णा नंदकिशोर कुलकर्णी, उत्तेजनार्थ श्री संजय सिंह तोमर यांना पारितोषिक वितरण करण्यात आले. तसेच जिल्हा परिषद बुलढाणा व ओपन लिंक फाउंडेशन यांच्यातील सामंजस्य करारांतर्गत राबवण्यात येणारा आचार्य विनोबा भावे शिक्षक सहाय्यक कार्यक्रम अर्थात विनोबा ॲपच्या माध्यमातून जिल्ह्यातील उपक्रमशील शिक्षकांना प्रत्येक महिन्यात प्रोत्साहनपर पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. डिसेंबर महिन्यातील जिल्हा स्तरावरील post of the month Ganesh Raut, Sunita Saindane, Suresh Saindane, Manjusha Kulkarni, Sangeeta Sanap तसेच महावाचन विजेते रंजना सोनवणे, सुरेश उत्पुरे यांचेसोबत लायब्ररी बॅग विजेते श्रीदेवी देवगुंडे आणि विनोद शिंदे यांना बॅग वाटप करण्यात आली. तसेच खामगाव पंचायत समिती अंतर्गत उपक्रमशील कार्य करत असलेले केंद्र हिवरखेड, जनुना, किन्होळा, खेरडा, सोनाळा आणि शंभा बुद्रुक सोबतच शिष्यवृत्ती परीक्षेचे ज्या शाळेंच्या प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक आले आहे अशा शाळेंचा सुद्धा सन्मान यावेळी करण्यात आला. शेवटी मार्गदर्शनपर भाषणात आदरणीय श्री गुलाब खरात म्हणाले की आपण शासकीय सेवेत शिक्षण कार्यात शिक्षकांचे कर्तव्य करत असतो. हे कर्तव्य करत असताना त्या विद्यार्थ्यांना इतर विषयासोबत संगीत विषय अंतर्गत ताल, सूर आणि वादनाचे ज्ञान देऊन नवनिर्मिती करा. हे खूप पुण्याचे काम असून विद्यार्थ्यांच्या मनाला आत्मिक शांतता मिळते व चिंतन वाढते, असे भावनिक उद्गार कार्यक्रम प्रसंगी त्यांनी काढले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री अरविंद शिंगाडे व आभार प्रदर्शन श्रीमती अंजली नेटके यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिक्षण विभागातील अधिकारी व कर्मचारी यांनी खूप परिश्रम घेतले. धन्यवाद.
शिकणं ही सर्वसाधारण गोष्ट होऊन बसलेली आहे. D.Ed., B.Ed., काय MPhil वगैरे झाले, भरपूर लाखो करोडो विद्यार्थी शैक्षणिक क्षेत्रात सुद्धा डिग्री घेऊन घरी बसलेले आहेत. परंतु तुम्हाला परमेश्वराने विद्यार्थ्यांना शिकवण्याची संधी दिलेली आणि म्हणून शिक्षकी पेशा हा आपल्या देशामध्ये किंवा जगामध्ये सगळ्यात एक नंबरचा पेशा मानला जातो. आपल्याला जर प्रश्न विचारला की तुमच्या आयुष्यात तुमचा पहिला शिक्षक कोण, आपण म्हणतो आई माझा पहिला शिक्षक. परंतु मी काही दिवसानंतर हा विचार केला की आपण आईने आपल्याला काय शिकवलं? आईने फक्त आपल्याला जन्म दिला, स्तनपान केलं, जेवू खाऊ घातलं, पण माझ्या शिक्षकाने मला कलेक्टर पदापर्यंत जाऊन पोहोचवलं. तर माझ्या बाबतीत जर थोडं सांगायचं ठरलं.